नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांचा घोंगडी घेऊन म्हसा ग्रामपंचायतीतर्फे सत्कार. संपूर्ण महाराष्ट्रात घोंगडी बाजारासाठी प्रसिद्ध असलेल्या आणि दीर्घकाळ चालणाऱ्या ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध म्हसा यात्रेस प्रशासनातील उच्च अधिकारी असलेले ठाणे जिल्ह्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, नवी मुंबई महापालिका आयुक्त राजेश नार्वेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी यांच्यासह कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, तहसीलदार अभिजित देशमुख आदींनी भेट दिली. यावेळी म्हसा ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी शिवाजी टोहके यांनी महाराष्ट्राचे प्रसिद्ध घोंगडी भेट देऊन त्यांचा सन्मान केला. यावेळी त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी शिवाजी टोहके तसेच सरपंच जया घागस हे स्वतः लक्ष ठेवून आहेत. येणाऱ्या यात्रेकरू व व्यापाऱ्यांना कोणताही त्रास होणार नाही याची काळजी घेतली जात आहे. त्यामुळे याची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, नवी मुंबई पालिका आयुक्त राजेश नार्वेकर, ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, पोलीस अधीक्षक डॉक्टर स्वामी, मुरबाडचे कार्यसम्राट आमदार किसन कथोरे, तहसीलदार अभिजित देशमुख आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी म्हसा यात्रेची ओळख व आठवण म्हणून ग्रामपंचायतीचे ग्रामविकास अधिकारी शिवाजी टोहके यांनी या सर्वांना घोंगडी भेट देऊन सन्मान केला. यावेळी घोंगडी खांद्यावर घेऊन काढलेला सामूहिक फोटो खूपच चर्चेचा विषय व समाधानकारक बाब ठरला. या सर्वांनी ग्रामपंचायतीच्या कामाचं कौतुक केलं. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.